नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आपण आपल्या चॅनलवर पोलीस भरतीच्या क्वेश्चनची एक सिरीज सुरू केली आहे. यामध्ये आपण मागील वर्षी विचारलेले क्वेश्चनचा सराव घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आपल्या प्रश्नांना. यातील प्रश्न पहिला आहे, भारतातील संविधान सभा कधी स्थापन झाली? याचे ऑप्शन आहे एकोणावीसशे पंचेचाळीस, एकोणावीसशे शेहेचाळीस, एकोणावीसशे सत्तेचाळीस, एकोणावीसशे अठ्ठेचाळीस. तर याचं उत्तर आहे एकोणावीसशे शेहेचाळीस. प्रश्न दुसरा, भारतीय संविधानाचे जनक कोणाला मानले जातात? याचे ऑप्शन आहे पंडित नेहरू, सरदार पटेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजेंद्र प्रसाद. याचं उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न तिसरा, महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? याचे ऑप्शन आहे एक एप्रिल एकोणावीसशे साठ, एक मे एकोणावीसशे साठ, पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे एकसष्ट, एक जून एकोणावीसशे बासष्ट. तर याचं उत्तर आहे एक मे एकोणावीसशे साठ. प्रश्न चौथा, जय जवान जय किसान ही घोषवाक्य कोणी दिले? याचे ऑप्शन आहे पंडित नेहरू, इंदिरा गांधी, लाल बहादूर शास्त्री. तर याचं उत्तर आहे लाल बहादूर शास्त्री. प्रश्न पाचवा, संगणकाचा जनक कोण आहे? याचे ऑप्शन आहे Charles Babbage, Bill Gates, Alan Turing, Steve Jobs. तर याचं उत्तर आहे चार्ल्स बॅबेज. प्रश्न सहावा, भारतामध्ये किती उच्च न्यायालय आहेत? याचे ऑप्शन आहे एकवीस, तेवीस, पंचवीस, अठ्ठावीस. हे प्रश्न एक्झामला येऊन गेलेले आहेत, त्यामुळे काळजीपूर्वक तयारी करा. याचा ऑप्शन आहे पंचवीस. प्रश्न सातवा, माउंट एव्हरेस्ट कोणत्या देशात आहे? याचे ऑप्शन आहे भारत, नेपाळ, चीन, भूतान. याचं उत्तर आहे नेपाळ.
लोकमान्य ही उपाधी कोणी दिली? याचे ऑप्शन आहे गांधीजींनी, नेहरूंनी, जनतेनी, ब्रिटिशांनी. तर याचं उत्तर आहे जनतेनी. जर तुम्हाला कमेंट करून उत्तर कळवता येत असेल तर नक्की कळवा. याचं उत्तर आहे जनतेनी. प्रश्न क्रमांक नाईन, भारतातील सर्वात मोठे राज्य क्षेत्रफळानुसार कोणते? याचे ऑप्शन आहे महाराष्ट्र, मध्य प्रदेश, राजस्थान, उत्तर प्रदेश. कमेंट करून कळवा उत्तर काय आहे ते. याचं उत्तर आहे राजस्थान. मी तुम्हाला काही टाईम देते, तेवढ्या वेळेत तुम्ही कमेंट करून उत्तर नक्की कळवा. प्रश्न क्रमांक दहा, शेअर बाजार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? याचं उत्तर आहे शिक्षण, अर्थव्यवस्था, कृषी, औद्योगिक. उत्तर सांगा. याचं उत्तर आहे अर्थव्यवस्था. प्रश्न क्रमांक अकरा, शिवनेरी किल्ला कोणता कोणाचं जन्मस्थान आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन आहे संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, बाजीराव पहिला. तर याचं उत्तर आहे छत्रपती शिवाजी महाराज. प्रश्न क्रमांक बारा, संयुक्त राष्ट्रसंघाची स्थापना कधी झाली? याचे ऑप्शन आहे एकोणावीसशे पंचेचाळीस, एकोणावीसशे पन्नास, एकोणावीसशे एकोणचाळीस, एकोणावीसशे बासष्ट. तर याचं उत्तर आहे एकोणावीसशे पंचेचाळीस. प्रश्न क्रमांक तेरा, भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? याचे ऑप्शन आहे doctor Rajendra Prasad, doctor Radhakrishna, doctor Abdul Kalam, Nehru. तर याचं उत्तर आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद. प्रश्न क्रमांक चौदा, पंचायत राज व्यवस्था प्रथम कुठे सुरू झाली? याचे ऑप्शन आहे महाराष्ट्र, राजस्थान, केरळ, गुजरात. कमेंट करा नक्की उत्तर काय आहे ते. याचं ऑप्शन उत्तर आहे राजस्थान. प्रश्न क्रमांक पंधरा, हरित क्रांतीचे जनक कोण आहेत? याचे ऑप्शन आहे Norman Borlaug, M S Swaminathan, Meghnad Saha, C V Raman. तर याचं उत्तर आहे एम एस स्वामीनाथन. प्रश्न क्रमांक सोळा, ताजमहल कोणी बांधला? याचे ऑप्शन आहे अकबर, शहाजहान, औरंगजेब. कमेंट करून उत्तर कळवा, लवकर कळवा. याचं उत्तर आहे शहाजहान.
प्रश्न क्रमांक सतरा, भारतात रेल्वे सेवा प्रथम कधी सुरू झाली? अठराशे त्रेचाळीस, अठराशे त्रेपन्न, अठराशे त्रेसष्ट, अठराशे त्र्याहत्तर. तर याचं उत्तर आहे अठराशे त्रेपन्न. प्रश्न क्रमांक अठरा, महाराष्ट्र पोलीस दलाचे ब्रीदवाक्य काय आहे? ऑप्शन आहे सत्यमेव जयते, जय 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 किसान, सदरक्षणाय खलनिग्रहणाय, सेवा परमो धर्मो. कमेंट करून उत्तर द्या. याचं उत्तर आहे सदलक्षणाय खलनिग्रहणाय. पृथ्वी सूर्यमालेतील कोणत्या क्रमांकाचा ग्रह आहे? याचं उत्तर आहे तिसऱ्या. मी तुम्हाला वेळ देते, त्या वेळेमध्ये कमेंट करून उत्तर कळवा. प्रश्न क्रमांक वीस, गिरीश कर्नाड कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? ए राजकारण, बी नाट्य आणि चित्रपट, सी क्रीडा, डी विज्ञान. याचं उत्तर आहे नाट्य आणि चित्रपट. प्रश्न क्रमांक एकवीस, भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती कोण होत्या? A Indira Gandhi, B Sonia Gandhi, C Pratibha Patil, D Sarojini Naidu. उत्तर कमेंट करून कळवा. याचं उत्तर आहे चोवीस. प्रश्न क्रमांक बावीस, अशोक चक्रात किती किरणे आहेत? याचं उत्तर आहे ऑप्शन वीस, बावीस, चोवीस, सव्वीस. तर याचं उत्तर आहे चोवीस. प्रश्न क्रमांक तेवीस, विद्युत प्रवाहाचे मापन कोणत्या एककात केले जाते? A volt, B ohm, C ampere, D watt. तर याचं उत्तर आहे ॲम्पियर. प्रश्न क्रमांक चोवीस, गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत कोणी मांडला? याचे ऑप्शन आहे A Archimedes, B Newton, C Galileo, D Einstein. तर याचं उत्तर आहे न्यूटन. प्रश्न क्रमांक पंचवीस, इंटरनेटचा शोध कोणी लावला? A Bill Gates, Tim Berners Lee, Mark Zuckerberg, Larry Page.
याचं उत्तर आहे टिम बर्नर्स ली. प्रश्न क्रमांक सव्वीस, हिवाळी राजधानी म्हणून कोणते शहर ओळखले जाते? याचे ऑप्शन आहे A Mumbai, B Pune, C Nagpur, D Nashik. तर याचं उत्तर आहे नागपूर. प्रश्न क्रमांक सत्तावीस, भारतातील सर्वात मोठा समुद्रकिनारा कोणता आहे? याचं उत्तर आहे याचे ऑप्शन आहे Juhu beach, Marina beach, Kovalam beach, Goa beach. तर याचं उत्तर आहे मरीना बीच. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, भारताचा राष्ट्रीय विज्ञान दिन कधी साजरा केला जातो? ए पंधरा ऑगस्ट, बी पाच जून, सी अठ्ठावीस फेब्रुवारी, डी दोन ऑक्टोबर. तर याचं उत्तर आहे अठ्ठावीस फेब्रुवारी. प्रश्न क्रमांक एकोणतीस, राष्ट्रीय ध्वजाचे रंग कोणते आहेत? ए केशरी, पांढरा, हिरवा, बी लाल, पिवळा, हिरवा, सी निळा, पांढरा, लाल, डी केशरी, निळा, हिरवा. तर याचं उत्तर आहे केशरी, पांढरा, हिरवा. तीस, लोकशाही हा शब्द कोणत्या देशाच्या संविधानातून घेतला आहे? याचं उत्तर आहे इंग्लंड, अमेरिका, फ्रान्स, रशिया. तर याचं उत्तर आहे अमेरिका.